नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात आज भाजपा तसेच उभाठा गटात राढा बघायला मिळाला. सिडकोतील सावतानगर परिसरात पैसे वाटत असल्याच्या कारणावरून उभाठा गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच धुमश्चक्री झाली. हाणामारीचा प्रकार घडल्यानंतर थेट दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तसेच पदाधिकाऱ्यांनी तात्काळ अंबड पोलीस स्टेशन गाठले. अंबड पोलीस ठाण्याबाहेरही चांगला राडा बघायला मिळाला. यामुळे पोलीस स्टेशन परिसरात छावणीचे स्वरूप बघायला मिळाले. घटनेची माहिती मिळताच नाशिक दौऱ्यावर असलेले भाजपा नेते पंकजा मुंडे यांनीही पोलीस स्टेशन गाठले.
आज आमच्या नेत्या पंकजाताई मुंडे यांच्या सभेचं आयोजन केलेलं होतं आणि त्या सभेमध्येच आमचे सर्व मुकेश शहाणे असतील, राकेश डोमसे असतील, या सगळ्यांचा निरोप आला की सावतानगर येथे पैशांचं वाटप विरोधकांकडून सुरू आहे आणि त्यामुळे ते बघण्याकरता ते सभेतनं उठून सर्व हे कार्यकर्ते प्रदीप चव्हाण, गौरव केदारे हे सर्वजण ते बघण्याकरता गेले आणि तिथे गेल्यानंतर जवळपास पंचवीस ते तीस गाड्या आल्या आणि त्यांनी डायरेक्ट हल्ला या सगळ्या कार्यकर्त्यांवर केलेला आहे. कोणी डोक्यात त्यांना लागलेलं आहे, एकाने तर गोळीबार केलेला आहे आणि दुसरा जो प्रदीप चव्हाण आहे याच्या हातावर चॉपर मारल्यामुळे त्याचा हात रक्तबंबाळ झाला आहे, मोठी जखम त्याला झालेली आहे. त्यामुळे असं कृत्य हे निषेधार्ह आहे, कारण निवडणूक ही लोकशाहीचे लोकशाहीसाठी असते, लोकशाही बळकटीकरणाकरता असते आणि हे जर प्रकार होत असतील तर मला वाटतं अत्यंत निंदनीय आणि चुकीचं आहे. त्यातही एक महिला उमेदवार मी स्वतः त्यांच्या समोर लढते आहे आणि महिलेच्या विरुद्ध यांच्या विरोधा विरोधकांच्या पायाच्या खालची वाळू सरकलेली आहे आणि त्यामुळे त्यांना कुठेतरी भीती वाटते की आपण आता निवडून येऊ शकत नाही, म्हणून असे काहीतरी प्रकार करायचे, पैसे वाटायचे, गुंड पाठवायचे, टोळ्यांनी लोकां लोकांवर हल्ला करायचा. मला वाटतं हे अत्यंत गैरप्रकार हे करतायत विरोधक. आणि आत्ताच आम्ही सर्व जण पोलीस स्टेशनला येऊन इथे तक्रार दाखल केलेली आहे, सर्व त्यांनी तपासलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी. जे कोणी याच्यात सामील असतील त्यांना ही निवडणूक कारण सुरळीतपणे पार पडण्याकरता असे जे कोणी कृत्य करत असतील त्यांच्यावर कडक कारवाई होणं अपेक्षित आहे, त्यांचा गुन्हा त्यांच्यावर गुन्हे नोंदवणं अपेक्षित आहे आणि त्यामुळे लवकरच यांच्यावर काही ना काही गुन्हा दाखल होईल.
या घटनेचे वृत्त समजताच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी तात्काळ अंबड पोलीस ठाण्यात धाव घेतली व घटनेची माहिती समजून घेतली. पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत. यावेळी पोलिसांनी प्रतिक्रिया दिल्या.
स्लिप वाटण्यावरून दोन गटामध्ये वाद झालेले आहेत. त्या वादाच्या तक्रारी पोलीस स्टेशन या ठिकाणी प्राप्त झालेल्या आहेत आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने व्हेरीफाय करून गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन या ठिकाणी सुरू आहे.
पैसे वाटप केले जात होते अशी आरोप आहे.
अजून तसं काही पुढं आलेलं नाही आहे,
मॅडम, फायरिंग झाल्याचा जो दावा केला जातोय त्यात कितपत तथ्य आहे?
त्यात तथ्य नाही आहे. सी सी टी व्ही या ठिकाणी बघितले गेलेले आहेत आणि त्याचप्रमाणे आपले गोपनीयचे कर्मचारी देखील त्या ठिकाणी पोहोचले होते. त्या प्रकारे सी सी टी व्हीचं व्हेरीफाय करूनच आम्ही सर्व गोष्टी ह्या ठिकाणी करत आहोत.
किती जणांना ताब्यात घेतलं आतापर्यंत?
आतापर्यंत एक जण ताब्यात आहे आणि बाकीच्या आरोपींचा शोध सुरू आहे.
तो कोण होता, त्याचा काय सहभाग आहे या प्रकरणात?
नेमकं काय घडलं होतं, कशा पद्धतीने घडलं होतं आणि काय नेमकं ह्याच्यामध्ये वाद होते हे सर्व आम्ही तपासामध्ये या ठिकाणी निष्पन्न करत आहोत. आता प्राथमिक स्वरूपामध्ये गुन्हे दाखल करण्याचं काम सुरू आहे.
भाजपचे लोक म्हणतायत फायरिंग झालं आणि अ, शिवसेना ठाकरे गटाचे लोक म्हणतात की बंदुकीने आम्हाला मारहाण करण्यात आली. नेमकं काय घडलंय?
त्याबाबत देखील तपास सुरू आहे. अजून निश्चित अशा कुठल्याच गोष्टीपर्यंत येता येणार नाही.
यामध्ये बाहेरचे गुंड आणून हस्तक्षेप केला जातोय असा देखील आरोप जो आहे तो करण्यात आलेला आहे.
अजून तपासात तसं काही निष्पन्न झालेलं नाही. प्राथमिक स्वरूपामध्ये आहे आणि आम्ही गुन्हे दाखल करण्याचं काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे.
मॅडम,
या माध्यमातून फक्त मी एवढंच सांगू इच्छिते की नाशिकमध्ये कुणीही कायदा व सुव्यवस्था हातात घेण्याचा प्रयत्न करू नये. तर तसं कुणी प्रयत्न करत असेल तर पोलीस कडक भूमिकेमध्ये त्यांच्याशी या ठिकाणी राहणार आहेत. नाशिक पोलिसांची भूमिका ही नेहमी कडक राहणार आहे. कुठल्याही पक्षाला किंवा कुठल्याही ह्याला याच्यामध्ये थारा दिला जाणार नाही आहे.
आपल्याकडनं काही बंदोबस्त काही वाढवला जाणार, काही संवेदनशील ठिकाणं?
बरोबर आहे. जी अंबडमधली संवेदनशील ठिकाणं आहेत त्या ठिकाणी आमच्याकडे I T बीच्या कंपन्या आलेल्या आहेत. त्या कंपन्यांचं डिप्लॉयमेंट आम्ही आता करत आहोत.
Okay, thank you ma'am.
thank you.
प्रतिनिधी नितीन चव्हाण, नाशिक.